एक बिबट्या जेरबंद तर दुसरा मैदानात. भर दिवसा बिबट्याचा बकऱ्यांवर हल्ला. भर दिवसा बिबट्याचे हल्ले सुरूच. परिसरात शेतकऱ्यात भीतीचे वातावरण. बाल आमराई शिवारातून बिबट्याला पिंजऱ्यात जेरबंद करून काही तासही उलटले नाहीत तोवर दुसऱ्या बिबट्याने भर दिवसा हल्ला चढवून बकऱ्याचा फडशा पाडल्याने परिसरातील नागरिकात नव्याने भीतीचे सावट निर्माण झाले आहे. घटना एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडली आहे. विसरवाडी येथील अनिस हजारी यांच्या स्वमालकीच्या बकऱ्या बाल आमराई शिवारातील उसाच्या शेताच्या बांधावर चरत होत्या. त्यावेळी अचानक बिबट्या येऊन एका बकऱ्याला उचलून उसाच्या शेतात खेचून नेऊ लागला. या प्रसंगावेळी बकऱ्यांची देखरेख करणाऱ्या मजूर महिला रजिलाबाई गावित यांनी आरडाओरड केली. त्यांच्या आवाजाने तसेच अनेक कुत्र्यांच्या भुंकण्याने हजारे यांच्यासह इतर शेतकरी घटनास्थळी धावले. मात्र तोवर बिबट्याने बकऱ्याला ठार केले होते. मागे कुत्रे असल्याने बिबट्या मात्र पळून गेला. घटनास्थळी उमटलेल्या पायाच्या ठशांवरून हा बिबट्या किती मोठा ताकदवार असल्याचे दिसून आले. दरम्यान अठरा ऑगस्टच्या रात्रीच एक महिन्यापासून धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला वन विभागाने पिंजऱ्यात पकडल्यानंतर नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला होता. पण काही तासातच दुसऱ्या बिबट्याचे दर्शन झाल्याने नागरिकांची चिंता पुन्हा वाढली आहे. विसरवाडी, बालहाट, बाल आमराई, कन्हाळा, नांगीपाडा परिसरातील शेतकरी विशेषतः त्रस्त झाले असून शेतीचे कामे बिबट्याच्या दहशतीमुळे वेळेत होत नसल्याची खंत व्यक्त होत आहे.
मेरे खेत के बांध पे बकरे चर रहे थे और एक तेंदुआ आया और बकरे को लेके अंदर चला गया गन्ने के अंदर में. हम लोग गए, देखा तो वो कूद के चले गया और गन्ने का भी नुकसान किया है और बकरे जानवर का भी नुकसान कर रहे हैं. हमारे खेतों में मजदूर भी नहीं आ रहे हैं और मजदूर भी नहीं आ रहे क्योंकि ये कब कब से अपना ये नुकसान कर रहा है जानवरों का. पास में आ रहे, आगे भी तीन चार मुर्गी खा के गया, सामने में बकरा बकरी भी पकड़ के ले गया था आगे. हमको लगा कल तो पकड़ लिया है, तो आज फिर से दिखा हमको. तो वन विभाग कुछ उसका एक्शन लेगी कि नहीं?
सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी संतोष चौधरी यांचा स्पेशल रिपोर्ट.